आज आंबेडकरी चळवळीचं स्वाभिमानी राजकारणाचे चित्र फार समाधानकारक नाही. आंबेडकरी चळवळीला अपेक्षित असं काय यश किंवा असं काय चित्र महाराष्ट्रात दिसत नाही. किंबहुना आंबेडकरी चळवळ हे त्या चळवळीचं यश त्यानुसार समाज तयार होताना तयार झालेला दिसत नाही. किंबहुना थोडक्यात आंबेडकरवादी स्वाभिमानाचं राजकारणाचं चित्र आज महाराष्ट्रात समाधानकारक नाही असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. त्यामुळं बऱ्याच कार्यकर्त्यामध्ये समाजामध्ये निराशा आणि नकारात्मक मानसिकता तयार होताना दिसत आहे किंवा झाली असेल किंवा होईल. परंतु नकारात्मक मानसिकता हे खऱ्या अर्थानं चळवळीची खरी समस्या. काय आम्ही जरी समाधान अपेक्षित असतं चित्र नसलं, समाधानकारक असं चळवळीमध्ये परिस्थिती नसली, समाधानकारक असं आंबेडकरवादी राजकारण नसलं, समाधानकारक आंबेडकरी चळवळीचं चित्र नसलं तरी आमच्यामध्ये येणारी उदासीनता, नैराश्य आणि नकारात्मक मानसिकता ही खरी चळवळीची समस्या आहे. लक्षात घ्या, आमच्यामध्ये सकारात्मक मानसिकता आणि आशावाद ठेवणं, माणसामध्ये आशावाद आणि सकारात्मक मानसिकता असणं म्हणजे माणसाचं आयुष्य वाढतं. काय सकारात्मक आणि आशावाद असला की माणसाचं आयुष्य वाढतं आणि नकारात्मक मानसिकता असेल तर माणसाचं आयुष्य कमी होतं. म्हणजे आंबेडकरवादी चळवळीमध्ये आम्ही आज समोर पाहिलं तर आम्ही पराभवाच्या छायेत जरी असलो, समाधान सारं काय संपलंय असं जरी वाटत असलं, आम्ही पराभवाच्या छायेत असलो तरी लढण्याची उमेद जिवंत ठेवणं ही खऱ्या आंबेडकरवादी कार्यकर्त्याचं खरं लक्षण आहे. लक्षात घ्या, काय तुमची सकारात्मक मानसिकतानं लढण्याची उमेद इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला मातीत गाडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारा माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण होईल आणि त्यासाठी आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुमच्यामध्ये सकारात्मक आणि लढण्याची उमेद जिवंत असली पाहिजे, ती कधीच मरता कामा नाही. आणि म्हणून मला भाजपची सत्ता आहे महाराष्ट्रात, भाजपची 2000 देशामध्ये बी सत्ता आहे आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे 2014 पासून. घटनेच्या पूर्ण विसंगत सगळ्या अर्थात भाजपची जशी सत्ता आली तशी घटनात्मक संस्था मोडीत काढायला लागल्या, सगळ्यांचं ब्राह्मणीकरण होत आहे. निवडणूक आयोगाचं ब्राह्मणीकरण, संसदेचं, न्यायालयाचं, राष्ट्रपतीचं, पंतप्रधान, सगळ्या ब्राह्मणीकरण सुरू आहे. एवढंच काय, संविधानाचं मंदिरही बांधलं. सारं काय अपेक्षित, सारं काय संपलंय काय आणि पुढं कसं होईल?
आता भाजपचं सत्ता सरकार आहे, सत्ता आहे, पुढं कसं होईल समाजात, पुढं कसं चळवळीच होईल, अशा प्रकारची याची भीती मला अजिबात वाटत नाही. भाजपसारख्या बाणगुळ पक्षाची भीती मला अजिबात वाटत नाही आणि काँग्रेसची तर नाहीच नाही. भाजपची सत्ता आली, आता आपलं कसं होईल असं अजिबात भीती मला वाटत नाही, मुळीच भीती वाटत नाही. तर मग मला भीती वाटते की आंबेडकरी समाजामध्ये, आंबेडकरी समूहामध्ये, आंबेडकरी चळवळीमध्ये लढण्याची उमेद संपली आहे काय किंवा संपते आहे काय? आंबेडकरी समाजामध्ये नकारात्मक मानसिकता तयार होते आहे काय? आंबेडकरी समाजामध्ये नैराश्य तयार होत आहे काय? आंबेडकरी समाजामध्ये चळवळीमध्ये कार्यकर्त्यामध्ये लढण्याची उमेद कदाचित संपत आहे काय? पण ती याची मला भीती वाटते. खरी भीती कशी आहे याची आहे. परंतु आंबेडकरी समूहामध्ये नैराश्य कधीच येणार नाही. आंबेडकरी समूहामध्ये लढण्याची उमेद कधीच संपणार नाही, हाही आशावाद मला वाटतो. आणि जोपर्यंत आंबेडकरी चळवळीमध्ये स्वाभिमानानं प्रामाणिक कार्यकर्त्यामध्ये जोपर्यंत सकारात्मक आणि लढण्याची उमेद आहे तोपर्यंत आमचा पराभव करण्याची ताकद, जगात आमचा पराभव करण्याची ताकद असू शकत नाही, कुणाच्याही असू शकत नाही. जोपर्यंत आंबेडकरवादी प्रामाणिक कार्यकर्त्यामध्ये सकारात्मक लढण्याची उमेद आहे तोपर्यंत आमचा पराभव कुणीच करू शकत नाही. आणि म्हणून आता थोडी काळजी आहे, काळजीचं वातावरण आहे, पण नकारात्मक मानसिकता तयार होणार नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगेल शेवटी, म्हणून मी एवढंच म्हणेल, वाटेल ते झालं तरी चालेल, कितीही प्रतिकूल परिस्थिती असू द्या, कितीही समाधानकारक चित्र नसू द्या, समाधानकारक चित्र नसू द्या, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असं राजकारण आणि धम्मकारण नसू द्या, परंतु तुमच्यामध्ये नकारात्मक मानसिकता येऊ देऊ नका, तुमच्यामध्ये नैराश्य येऊ देऊ नका, तर तुमच्यामध्ये सतत आंबेडकरवादी चळवळीचा प्रामाणिकपणा आणि त्याग घेऊन तुमच्यामध्ये सतत सकारात्मक मानसिकता, सतत सकारात्मक मानसिकता ठेवा, सतत लढण्याची उमेद ठेवा. या लढण्याच्या उमेदीतूनच आम्ही आजच्या राखेतून सुद्धा आंबेडकरवादी राजकारणाला उभा करण्याची ताकद आम्ही ठेवूया. आणखी एक मला महत्त्वाचं सांगू इच्छितो की आमचा पराभव, आंबेडकरवादी राजकारणाचा पराभव किंवा चळवळीचा पराभव हे भाजप आंबेडकरी चळवळीच्या राजकारणाचा पराभव करू शकत नाही किंवा काँग्रेस ही आंबेडकरी चळवळीच्या राजकारणाचा पराभव करू शकत नाही. आमचा जो पराभव ज्याला आपण म्हणतोय, कारण पराभव तो नाहीच, लढण्याची उमेद जोपर्यंत आहे त्याला पराभव म्हणता येत नाही, लक्षात घ्या. बाबासाहेबांचं नाव घेऊन ज्या छोट्या मोठ्या संघटना रोज जन्माला येतात, धरणं आंदोलन, मोर्चा, क्रांती मोर्चा झाला, दलित अत्याचार झाला, त्याच्या विरोधात उभा राहायचं, त्या देखाव मारायचा, नौटंकी करायचा आणि स्वतःला आंबेडकरवादी म्हणून ते काम करायचं. निवडणुका आली म्हणले कुठल्या तरी भाजपच्या कोण बिळात जाते, कोण काँग्रेसच्या बिळात जाते, पण बाबासाहेबांच्या पक्षाला, स्वाभिमानी पक्षाला मतदान करून आंबेडकरवादी स्वाभिमानाचा राजकारणाचा प्रभाव वाढण्याचा प्रयत्न करत नाही. आणि म्हणून याच्या पुढं अशा जी लोक स्वार्थी दलालांना अशा तिला आता आमचं घर साफ करण्याचं मोहीम आखूया, दलालांना चेचून काढण्याची मोहीम आता आंबेडकरवादी आंबेडकर समाजानं सुरू केली पाहिजे. लक्षात घ्या. काय समस्या आहे? आता आंबेडकरी चळवळीचं स्वच्छता अभियान सुरू करूया आता. आणि म्हणून आमच्यातीलच घरभेदी दलाल भडवे चमचे प्रस्थापितांचे याला चेचून काढण्याची मोहीम, ही घाण कचरा आंबेडकरी चळवळीतून घाण, ही घाण बाहेर काढूया, ही स्वच्छता मोहीम करूया आणि स्वाभिमानी, प्रामाणिक आणि त्यागी कार्यकर्त्यांच्या जीवावरती स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारण उभा करूया.